नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज मला येतात की सर, लेखी परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम आहे आणि त्यामध्ये कोणकोणते विषय असणार आहेत हे आम्हाला जर असं प्रामुख्याने तुम्ही सांगा आणि कोणता घटक जो आहे तो किती मार्काला असणार आहे हे सांगा. आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी हे सांगितलेलं आहे, परंतु विद्यार्थ्यांचे भरपूर मेसेजेस यायला लागलेले आहेत. मी वारंवार सांगून सुद्धा विद्यार्थी परत परत मेसेज करत आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून हा जो तुमचा सगळा डाऊट आहे हा आपल्याला क्लिअर करायचा आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जे हाईपचं बटन आहे ते हाईपचं बटन दाबायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की ज्या विद्यार्थ्यांनी माझी बॅच घेतलेली आहे किंवा जे विद्यार्थी माझी बॅच घेणार आहेत त्यांनी मला सत्त्याण्णव तीस एकसष्ट सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस हा माझा नंबर आहे, बत्तीस सदतीस. मग ज्यांना ई बुक घ्यायचा आहे किंवा ज्यांना आपली बॅच लावायची आहे त्या विद्यार्थ्यांनी मला या नंबरवरती मेसेज करायचा आहे. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे या ठिकाणी कॉल घेतले जात नाहीत, कारण की कामं असतात, व्हिडिओ वगैरे अपलोड करण्यामध्ये व्यस्त असतो मी. त्यामुळे जरी हा कॉल तुमचा उचलला गेला नाही तरी तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती मेसेज करायचा आहे, तुम्हाला रिप्लाय शंभर टक्के मिळणार आहे. आता या व्हिडिओमधली माहिती आपण पाहण्यापूर्वी मित्रांनो माझी एक हात जोडून तुम्हाला विनंती आहे की बरेचसे या महाराष्ट्रातले क्लासेसवाले सध्या मला कॉल मेसेजेस करत आहेत आणि बऱ्याच लोकांनी माझ्याबरोबरती हे केलेलं आहे की सर आपण माझ्याकडे एवढ्या प्रश्नपत्रिका आहेत त्या मी तुम्हाला देतो, आपण दोघं मिळून याच्यामध्ये पैसा कमवू. तर पैसा कमवणं हा माझा उद्देश नाही आणि मी कुणाचे कंटेंट घेत नाही, मी माझा स्वतःचा कंटेंट बनवत असतो. दुसरी गोष्ट की बरेचसे लोक असे आहेत, आता मी मागच्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस आपण कमी फी लावतो किंवा एखादी गोष्ट आपण फ्रीमध्ये देत असतो तर त्याचा परिणाम आपल्याला काय भोगावा लागतो हे मी तुम्हाला ज्या आपला जो ग्रुप आहे टेलिग्रामचा त्यावरती मी ते टाकणार आहे की एका विद्यार्थ्यांनं माझ्याकडनं हे सगळं मटेरियल घेतलं आणि घेतल्यानंतर त्यानं मला अट अशी टाकली की सर तुम्ही मला याचा प्रिंट ॲक्सेस द्यायला पाहिजे. मी म्हटलं की हे बुक जे आहे ते प्रकाशनासाठी दिलेलं आहे, त्यामुळे मला प्रिंट ॲक्सेस तुम्हाला देता येत नाही आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तशा पद्धतीने वाचा. आणि त्याच्याही अगोदर माझी जी प्लेलिस्ट आहे मित्रांनो, जर तुम्हाला हे ई बुक घ्यायचं असेल किंवा ही बॅच घ्यायची असेल तर माझी जी शिक्षक पात्रता परीक्षा नावाची प्लेलिस्ट आहे, शिक्षक पात्रता परीक्षा, याच्यामध्ये आपण जवळजवळ आठवीपर्यंतचे जे व्हिडिओ आहेत प्रश्न उत्तरांच्या स्वरूपामध्ये ते दिलेले आहेत, ते पहिल्यांदा तुम्ही अभ्यासा आणि मगच तुम्ही हे ई बुक खरेदी करा किंवा बॅच परचेस करा जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर. परंतु एकदा बॅच घेतल्यानंतर मात्र ते विद्यार्थ्यांनी मला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला की पहिल्यांदा बुक घेतलं, मग बुक वाचता वाचत असताना त्याला ते बुक पाहिजे होतं. आता तर खरं तर त्याचा व्यवसाय आहे प्रिंटिंगचा, तर त्याला ते काय करायचं होतं मला माहिती नाही, मार्केटिंग करायचं होतं, व्यवसाय करायचा होता, काय माहीत नाही. परंतु अगदी पहिल्या दिवसापासून त्यानं मला की सर याचं प्रिंट द्या, माझे डोळे दुखू लागलेले आहेत, असं आहे तसं आहे, अमुक तमुक अशा सगळ्या गोष्टी केल्या. माझं एकच सांगणं राहील तुम्हाला की आत्तासुद्धा मी सांगतो की माझं जे बुक आहे ते प्रकाशनासाठी दिलं गेलं असल्यामुळं मला त्याचा प्रिंट ॲक्सेस देता येत नाही. जर तुम्हाला मोबाईलवरतीच वाचायचं असेल तर हे बुक घेऊ शकता, अन्यथा तुम्ही नाही घेतलं तरी चालेल किंवा तुम्ही माझी बॅचसुद्धा नाही घेतली तरी चालेल. मला यूट्यूबला फॉलो केलं, माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जरी तुम्ही मला फॉलो केलं तरीसुद्धा मला चालणार आहे. परंतु त्या विद्यार्थ्यांना काय केलं की पहिल्यांदा बुक घेतलं, ते बुक वाचायला सुरुवात केली, नंतर ते जसं जसं पुढे जाईल तसं मला त्यांना प्रिंटिंगसाठी विचारलं. मी त्याला वारंवार सांगितलं की मला प्रिंटचा ॲक्सेस देता येणार नाही. मग त्यांना अजून शक्कल लढवली, बऱ्याचशा मला दररोज दररोज म्हणजे सारखं मेसेज करायचे की सर हे असं आहे ते तसं आहे. आणि काल अक्षरशः वैतागून मी त्याला सांगितलं की तुझी फी मी परत देतो आणि त्याची मी सगळी जी चारशे एकोणपन्नास फी घेतलेली होती, चारशे एकोणपन्नास ती फी मी त्याला परत दिलेली आहे. लक्षात ठेवा, ती फी ही मी त्याला परत दिलेली आहे. तर असं करू नका. त्याला मी पी डी एफ सेंड केलेला होता, त्याला मी लिंक सेंड केलेल्या होत्या. त्यानं मला सांगितलं की माझ्याकडं तीस ते चाळीस प्रश्नपत्रिका आहेत पोलीस पाटील भरतीच्या. मग तुझ्याकडे जर तीस चाळीस प्रश्नपत्रिका होत्या तर मग तू माझं बुक कशाला घेतलं किंवा माझी बॅच तू कशाला घेतली? तो मला म्हणत होता की माझ्याकडे तीस चाळीस प्रश्नपत्रिका आहेत तर मी अजून तुम्हाला देऊ का? तुम्हाला त्याची गरज असेल तर तुम्ही घ्या, मला या तुमची मी तुमचे पी डी एफच उघडून बघितले नाही, मी तुमची लिंकच उघडून बघितलेली नाही आणि तुमचं पुस्तक वाचताना मला खूप त्रास होतो. तर ज्यांना त्रास होत असेल तर त्यांनी निश्चित घेऊ नका, माझी काही तुमच्यावरती सक्ती अजिबात असणार नाही. आणि बरेचसे क्लासेसवाले सध्या आहेत की आम्ही एवढ्या प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत तर तुम्ही तुमच्या माध्यमातून मुलांच्याकडे द्या आणि मग आपण आपल्याला दोघांना पण फायदा होईल. तर मी असं काही करू शकत नाही. माझं स्वतःचं कंटेंट आहे, तो मी निर्माण केलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना माझ्यावरती विश्वास असेल, ज्यांनी माझी बॅच घेतलेली असेल त्या विद्यार्थ्यांनी माझ्यावरती शंभर टक्के विश्वास ठेवा. मी जेवढं दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्रश्न येणार म्हणजे शंभर टक्के येणार. पेपर झाल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टी कळून जातील. आणि मित्रांनो, फक्त लेखी परीक्षा झाली म्हणजे झाले नाही, तर अजून मुलाखतीचा टप्पा पार पडणार आहे. आता या विद्यार्थ्यांना जरी मला फसवलं असलं तरी शेवटी वरती परमेश्वर आहे, सगळ्या गोष्टी आहेत. ज्याला कोणी नसतं त्याला परमेश्वर असतो हे लक्षात ठेवा. एखाद्याला फसवणं इतकं सोपं नसतं, कारण हे करत असताना याच्या पाठीमागं सुद्धा माझे कष्ट आहेत. तर जास्त वेळ न लावता आता आपण काय करूया, या ठिकाणी हे आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करूया. पण ज्यांनी बॅच घेतलेले आहे त्यांनी विश्वास ठेवा की तुम्हाला असं वाटतं की हे बुक वाचलं तर प्रश्न येतील का, हे व्हिडिओ बघितले तर प्रश्न येतील का. पेपर झाल्यानंतर तुम्ही मला रिप्लाय द्या की यामधला प्रश्न आला होता किंवा नव्हता, किंवा मी जे गणित दिलेले आहेत त्या टाईपची गणितं आलेली होती किंवा नव्हती. तुम्ही अजून सोळा दिवस आहेत जवळजवळ हिंगोली पोलीस पाटील आणि अठ्ठावीस दिवसांच्या आसपास कालावधी आहे बीडसाठी, बीडसाठी लक्षात ठेवा. तर या कालावधीमध्ये आता उद्या मी तुम्हाला पंधरा दिवसाचा जो प्लॅन आहे, पंधरा दिवसाचा तो प्लॅन मी तुम्हाला देणार आहे. या पंधरा दिवसामध्ये मी सांगेन तेच करायचं आहे. मार्केटमधले कुठलेही बुक, मला विद्यार्थी विचारतात की मी अमुक एक बुक घेऊ का, अमुक एक ठोकळा घेऊ का. तुम्हाला जे घ्यायचं असेल ते घ्या, परंतु माझं सांगणं आहे की माझी ज्यांनी बॅच लावलेली आहे त्यांनी मी जे दिलेले मटेरियल आहे ते प्रामुख्याने करा.
कारण तुम्ही जर तात्याचा ठोकळा घेतला किंवा अजून कुठलं पुस्तक घेतलं तर ते सध्या मार्केटमध्ये त्याच्यामध्ये कंटेंट चांगला आहे, भरपूर प्रश्न आहेत, त्यातले प्रश्न येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार, परंतु या सोळा दिवसामध्ये ते मित्रांनो वाचणं शक्य नाही. जर तुम्हाला या पंधरा सोळा दिवसामध्ये जर परिपूर्ण अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला हे जे आपण दिलेले मटेरियल आहे हे मटेरियल मस्ट आहे. आता गणित बुद्धिमत्तासाठी जर तुमच्याकडे प्रॅक्टिसला अजून काही गोष्टी असतील तर त्या वापरू शकता, तुम्ही सोडवू शकता. आता एका विद्यार्थ्याचा मात्र मला मेसेज आला होता की सर चॅप्टर वाईज तुम्ही आम्हाला प्रश्न सोडवायला द्या, तर उद्यापासून आपण तेच काम करूया की तुम्हाला जेवढे आतापर्यंत आपले चॅप्टर झालेले आहेत त्याच्यावरती प्रश्न देण्याचा प्रयत्न करूया, ते तुम्ही निश्चितपणे सोडवा. तर चला मग बघूया, पहिला जो घटक आहे तो सामान्य ज्ञान आहे. आता किती घटक आहेत बघा, पहिला आहे सामान्य ज्ञान, दुसरा आहे जिल्हा विशेष, तिसरा आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम, चौथा आहे गणित आणि बुद्धिमत्ता आणि पाचवा आहे चालू घडामोडी. एकूण जी प्रश्नपत्रिका असणार आहे ती ऐंशी गुणांची असणार आहे आणि तुम्हाला नव्वद मिनिटं म्हणजे दीड तास वेळ असणार आहे. या दीड तासामध्ये तुम्हाला हे ऐंशी प्रश्न सोडवायचे आहेत आणि तुम्हाला या ऐंशी पैकी जेव्हा छत्तीस गुण पडतील तेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी पात्र असणार आहे. आणि सगळ्यात जास्त तुमचं टार्गेट कोणतं असायला पाहिजे तर तुम्हाला हा क्रायटेरिया जो आहे तो हा क्रायटेरिया पूर्ण करता आला पाहिजे. कारण बऱ्याचशा गावामध्ये <clears throat> competition कमी आहे, एका एका गावामध्ये कॉम्पिटिशन भरपूर आहे, परंतु एका एका गावामध्ये कॉम्पिटिशन अतिशय कमी आहे. आणि मी मागच्या वेळी सुद्धा बघ सांगितलं तुम्हाला की जालन्याच्या वेळेला एका गावामध्ये तेरा, चौदा, अकरा अशी मुलं होती, परंतु यातलं कुणालाही हे छत्तीस मार्क्स घेता आलेले नाहीत, त्यामुळं त्या गावचं पद रिक्त राहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर अशी संधी आली असेल की तुमच्या गावामध्ये कोणी जास्त कॉम्पिटिशन नाही आहे तर तुम्हाला हा क्रायटेरिया महत्त्वाचा आहे की इथं ज्यावेळेस तुम्ही छत्तीस मार्क्स घेणार त्यावेळेला तुम्हाला पुढे मुलाखतीला, तोंडी परीक्षेला जाण्याची संधी मिळणार आहे आणि तिथं तुमचं सिलेक्शन जवळजवळ नव्याण्णव टक्के फिक्स असणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा हा छत्तीसचा क्रायटेरिया जो आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. आता <coughs> बघा, सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणते विषय आहेत, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, विज्ञान आहे, अर्थशास्त्र आहे. आता तुम्ही बारकाईने जर बघितलं तर सिलेबस देत असताना त्यांनी असं दिलेलं आहे की दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावरती या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. जर त्यांनी असं म्हटलंय की दहावी पर्यंतच्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत म्हणजे अभ्यासक्रमावरती अवलंबून आहेत, तर काही विद्यार्थी अकरावी बारावीची जी बुक आहेत, इतिहास असू द्या, भूगोल असू द्या, पॉलिटी असू द्या वगैरे वगैरे, हे बुक वाचतात, एक्स्ट्रा नॉलेज म्हणून तुम्ही वाचू शकता. परंतु या पंधरा दिवसामध्ये किंवा या अठ्ठावीस दिवसामध्ये मित्रांनो जर तुम्ही वाचायला गेला तर तुमचं डोकं हँग होणार आहे. कारण एवढं सोपं नाही आहे की या पंधरा दिवसामध्ये हे सगळा सिलेबस या ठिकाणी कव्हर करणं. त्यामुळं प्रॉपर प्लॅनिंगने तुम्हाला काय करायचं आहे, काय वाचायचं आहे, काय वाचायचं आहे यापेक्षा आपल्याला काय वाचायचं नाही हे तुम्हाला कळायला पाहिजे, तरच तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मार्क घेऊ शकता. आता जे आपलं ई बुक आहे त्याच्यामध्ये मित्रांनो हा विषय नाही, लक्षात ठेवा, हा विषय अजिबात त्याच्यामध्ये दिलेला नाही. कारण ह्या बुकमध्ये जेवढे पेजेस आहेत जवळजवळ आठशे सोळा ते सतराच्या आसपास किंवा आठशे वीसच्या आसपास हे पेजेस आहेत, परंतु तेवढेच पेजेस या ठिकाणी विज्ञानचे प्रश्न तयार करायला घेतल्यानंतर ते बुक होऊ शकतं. म्हणून आपण हे जे विज्ञान आहे हे विज्ञान यामध्ये घेतलेलं नाही. बाकी इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि याच्यामधलेच प्रश्न तुम्हाला परीक्षेला बघायला मिळतील. आता उद्या जे मी तुम्हाला प्लॅनिंग सांगणार आहे त्याच्यामध्ये आणि प्रामुख्याने जी के मध्ये काय अभ्यासायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण आज लक्षात ठेवा की तुम्ही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र जे आहे शंभर टक्के आपल्या बुकमधले तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील म्हणजे मिळतील, यात कुठलाही डाऊट नाही. फक्त विज्ञान विषय असा आहे की तुम्ही आता जरी वाचायला घेतला समजा तरी ते तुमच्या डोक्यामध्ये शिरणार नाही. फक्त एक काम करा की तुम्हाला <clears throat> पाचवी, सहावी आणि सातवी किंवा चौथी ते सातवी घ्या, चौथी ते नाहीतर सरळ पाचवी ते सातवी एवढंच बस होईल. पाचवी ते सातवी एवढ्यामधलेच तुम्ही जे विज्ञानची प्रश्न उत्तर किंवा तुमच्या आजूबाजूला जर एखादा विद्यार्थी असेल त्याच्याकडे जर गाईड असेल समजा तर त्या गाईडमधले विज्ञानचे जे वन लाईनमध्ये प्रश्न आहेत ते प्रश्न फक्त डोळ्याखालून घालून ठेवा, पण जास्त वेळ या विज्ञान विषयाला देऊ नका, कारण हा जो विषय आहे हा विषय अवघड आहे, तुम्हाला समजण्यासाठी खूप अवघड आहे आणि वाचत असताना बोर वाटतं, त्यामुळे याच्यातले प्रश्न कमी येणार. निश्चित तुम्हाला भूगोलवरती जास्त प्रश्न बघायला मिळतील, राज्यशास्त्रावरती जास्त प्रश्न बघायला मिळतील, अर्थशास्त्रामध्ये सुद्धा इतके प्रश्न असणार नाहीत, परंतु एखादा प्रश्न आला तरी येऊ शकतो. आणि विज्ञानमध्ये चार ते पाच प्रश्न असतील, परंतु तुम्हाला हे पाचवी ते सातवीच्या दरम्यानचेच बघायला मिळतील. आणि मग आठवी, नववी, दहावीचे जे काही प्रश्न असतील समजा विज्ञानचे, तर ते तुमच्याकडे एखाद्या विद्यार्थ्याचा गाईड असेल किंवा तुम्ही स्वाध्याय वगैरे सोडवत असाल किंवा दहावी, आठवी, नववी, दहावीचे जे पुस्तक आहे त्याच्यामधले जे स्वाध्याय आहेत त्या स्वाध्यायातले जे ऑनलाईनचे प्रश्न आहेत ते ऑनलाईनचे प्रश्न तुम्हाला बघायचे आहेत. परंतु सगळ्यात जास्त जे प्रश्न येणार आहेत तुम्हाला ते इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र, याला थोडंसं वेटेज कमी असणार आहे. परंतु हे जे तीन विषय आहेत राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास याच्यावरती तुम्हाला जास्त फोकस द्यायचा आहे. बुक वाचत असताना हे जे बुक माझं आहे संपूर्ण बुक वाचा तुम्ही, त्याच्यामध्ये वन वन लाईनचे जेवढे जेवढे प्रश्न आहेत तेवढे तेवढे प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत. मग चौथीचा इतिहास असेल, चौथीचा भूगोल असेल, परिसर अभ्यास असेल, सगळं तुम्हाला अभ्यासायचं आहे. याच्यामधले प्रश्न शंभर टक्के येणार आहेत. त्यानंतर जिल्हा विशेष. आता जिल्हा विशेषचे व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला जे दिलेले आहेत संपूर्ण जिल्हा विशेष चाळून अनेक वेबसाईट वगैरे मी चाळून त्याचा अभ्यास करून तुम्हाला त्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातला एकही प्रश्न तुमचा सुटलेला नाही. त्यामुळे हे जे दोन व्हिडिओ आहेत जे आपण यूट्यूबला दिलेले आहेत हे दोन व्हिडिओ जरी तुम्ही बघितले तरी तुमचे जिल्हा विशेष या व्हिडिओच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे हे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं अभ्यासायचे आहेत. बघा मी सांगितलं की हे जे प्रश्न आहेत ते आपल्या बुकमधून शंभर टक्के येणार. जिल्हा विशेष आपण जे व्हिडिओ दिलेले आहेत त्या व्हिडिओच्या बाहेर जाणार नाहीत. त्यामुळे माझं तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या समोर मटेरियल आहे, मग तुम्ही अमुक एक पुस्तक विकत आणा, हे पुस्तक विकत आणा, ते पुस्तक विकत आणा, मग ते वाचायचं, हे वाचायचं आणि मग यामध्ये तुम्हाला पंधरा दिवसामध्ये तुमचं काहीही वाचून होणार नाही. लक्षात ठेवा, या पंधरा दिवसामध्ये काही वाचून होणार नाही आणि तुम्ही खूप कन्फ्यूज होणार आहे आणि तुमच्यावरती एक प्रेशर क्रिएट होणार आहे की माझा अभ्यास कंप्लीट झालेला नाही किंवा मला मार्क्स पडणार नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा अभ्यास परिपूर्ण झालेला आहे, पेपर जर माझ्या पुढ्यात कोणत्याही क्षणी आला तर मी अभ्यास करू शकतो, म्हणजे पेपर सोडवू शकतो आणि चांगल्या पद्धतीने मला पेपर जाऊ शकतो, असं जर तुम्हाला फील आतून यायचं असं वाटत असेल तर तुम्हाला हे आपलं ई बुक आहे, हे आपलं जिल्हा विशेष आहे, ते तुम्हाला म्हणजे शंभर टक्के गॅरंटीने मी सांगतो की प्रश्न त्यामधलेच येणार आहे, तुमची कॉन्फिडन्स लेवल ही वाढणार आहे. त्यामुळे हे व्हिडिओ करा, या व्हिडिओच्या बाहेर तुम्हाला अजिबात करण्याची गरज नाही. अनेक नामवंत क्लासेसवाले आहेत, मला इथं बसून सगळं कळते की कोण विद्यार्थी आहे, कोण क्लासवाला आहे, कोण काय आहे, मला सगळं कळतं. बरेचसे विद्यार्थी जे आहेत क्लास चालक, ते माझ्याकडे हे पी डी एफ मागताना म्हणजे पी डी एफ मागत आहेत की सर आम्हाला पी डी एफ द्या, अजून अठ्ठावीस दिवस तुमच्याकडे आहेत किंवा या हिंगोलीला सोळा दिवस आहेत. मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मला जेव्हा असं वाटतं की आपण आता पी डी एफ द्यायला पाहिजे त्यावेळेला मी शंभर टक्के विद्यार्थ्यांना पी डी एफ देतो, त्यामुळे तुम्ही ती काळजी करायची नाही. परंतु बरेचसे विद्यार्थी असे असतात की जे क्लास चालक आहेत ते काय करतात की सर आम्ही असं असं केलेलं आहे आणि तुम्ही आम्ही क्लास जॉईन करू शकत नाही, अमुक नाही तमुक नाही, तुमच्या ज्या पी डी एफ आहेत त्या आम्हाला पी डी एफ द्या. हां, मग देण्यासाठी पण हरकत नाही, परंतु फ्रीमध्ये एखादं मटेरियल आपण देतो तेव्हा काय परिणाम होतात हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि आता काल रिसेंटली जी घटना घडलेली आहे ती सुद्धा मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करणार आहे. झालं. तिसरं बघा, तिसरं आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणीसशे सदुसष्ट. याच्यावरती तुम्हाला एक तीन प्रश्न तरी तीन ते चार प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील आणि हे तीन ते चार प्रश्न जर तुम्हाला कव्हर करायचे असतील तर मित्रांनो याचा व्हिडिओ आपण उदाहरणांच्या सहित दिलेला आहे, म्हणजे उदाहरण कलम आणि त्याचं उदाहरण सुद्धा दिलेलं आहे. आता कलम वगैरे या गोष्टी तुम्हाला विचारल्या जाणार नाहीत, परंतु तरी सुद्धा मी डिटेलमध्ये हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही बघा किंवा आपण टेलिग्राम चॅनलवरती आपला हा व्हिडिओ टाकलेला आहे तो तुम्ही बघा आणि त्यानंतर टेलिग्राम चॅनलवरतीच आपण याची पी डी एफ सुद्धा दिलेली आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तो अभ्यास तुम्ही म्हणजे कर्तव्य, अधिकार वगैरे कलम वगैरे जे आहेत ती सगळी तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. आता हे जे साल आहे एकोणीसशे सदुसष्ट हे महत्त्वाचं आहे, याच्यावरती प्रश्न येतो म्हणजे येतो, तर याच्यावरचे तीन चार प्रश्न ते सुद्धा तुम्हाला तिथंच कव्हर होणार आहे, तुम्हाला दुसरीकडे अजिबात वाचण्याची गरज नाही. आणि एकोणीसशे सदुसष्ट या ग्राम पोलीस अधिनियमावरती सुद्धा जी प्रश्नावली आहे ती सुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्ही एकदा बघून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे गणित आणि बुद्धिमत्ता. आता गणित बुद्धिमत्तेसाठी मित्रांनो पोलीस पाटील भरतीसाठी असंख्य विद्यार्थी असे आहेत की ज्यांचा अभ्यासासाठी कधीही संपर्क आलेला नाही, अभ्यासासोबत त्यांचं कधीही ताळमेळ जमलेला नाही किंवा गणित विषय बऱ्याच जणांचा कच्चा असतो आणि मग ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत ते थोडे वयाधिक उमेदवार आहेत आणि मग त्यांना या गोष्टी ज्या आहेत त्या टफ जात आहेत तुलनेनं की जे नवीन विद्यार्थी आहेत. परंतु मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की मी तुम्हाला टेलिग्रामवरती सात टेस्ट दिलेले आहेत प्रॅक्टिसच्या आणि अजून माझे काही दहा व्हिडिओ असतील, नऊ दहा व्हिडिओ, हे दहा व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. तर जवळजवळ सोळाच्या आसपास व्हिडिओ आहेत. तुम्हाला जर ही प्लेलिस्ट बघायची नसेल, हे बेसिकसाठी आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. परंतु हे बेसिकसाठी जर आत्ता तुम्ही बघून तुमचा वेळ जात असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बघायचे आहेत. याच टाईपची गणितं तुम्हाला तिथं बघायला मिळतील. त्यामुळे माझं तुम्हाला प्रामुख्यानं सांगणं आहे की या सोळा दिवसामध्ये तुम्हाला या सोळा टेस्ट या ठिकाणी डोळ्याखालून घालायचे आहेत किंवा यातले जर चार जवळजवळ पंचवीस प्रश्न असतील एका याच्यामध्ये, जर तुम्ही चार टेस्ट जर कंप्लीट केल्या एका दिवसाला तर बघा चार दिवस तुम्हाला लागतील आणि चार दिवसामध्ये तुमचे जवळजवळ प्रत्येक दिवशी शंभर प्रश्न होणार आहे. त्यामुळे चारशे प्रश्नांच्या आसपास तुम्ही जाणार आहे आणि निश्चित यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस मार्क्स जे आहेत ती गणितामध्ये पडलेली दिसून येतील. परंतु माझं सांगणं आहे की तुम्ही यातले दोन व्हिडिओ बघा, एक दोन व्हिडिओ बघा आणि मग यातली टेस्ट या ठिकाणी सोडवू शकता. आणि या टेस्टसुद्धा टेस्टचं सुद्धा आपण स्पष्टीकरण काय केलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर जास्त ताण घेऊ नका, फक्त लक्षात ठेवा की तुम्हाला काय करायचं आहे, हे जीकेचं बुक वाचून काढायचं आहे. त्यानंतर जिल्हा विशेष एवढे दोन व्हिडिओ बघितले विषय संपला. या दोन व्हिडिओमधले जी उत्तर आहेत ती तुम्हाला तोंडपाठ असायला पाहिजेत, यामधलेच प्रश्न येणार. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम जे आपण दिलेलं आहे त्याच्यामधलेच प्रश्न येणार, जसं आपण सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच प्रश्न येतील. तुम्ही हे सुद्धा मी दिलेल्या व्हिडिओमधून, मी दिलेले जे टेलिग्राम चॅनलवरती पी डी एफ आहे किंवा जे प्रश्न आहेत त्यातूनच येणार आहेत, लक्षात ठेवा. गणित बुद्धिमत्ता अंक बदल असतील पण आपण दिलेल्या टाईपनुसारच गणित येणार आहे. त्यामुळे तुम्ही हे जे सोळा व्हिडिओ आहेत हे सोळा व्हिडिओ बारकाईने बघा, वारंवार अभ्यास करा. मित्रांनो, हे जे सोळा दिवस आहेत हे तुमचे आयुष्य घडवणारे आहेत. सगळी कामं बाजूला ठेवा, वेळ थोडासा वाढवा. जिथं दोन तास अभ्यास करत असेल तिथे चार तास करा, पाच तास करा, सहा तास करा, परंतु हे जे गणित बुद्धिमत्तेचे व्हिडिओ आहे ते कंप्लीट करा. फक्त फायदा काय आहे, आपण छत्तीस वरती टार्गेट केलेला आहे, परंतु तुम्हाला जेवढे जास्त मार्क्स असणार आहेत तेवढं तुम्ही मुलाखतीमध्ये पुढे जाऊ शकणार आहे, लक्षात ठेवा. जर इथं तुम्हाला समजा ऐंशी पैकी जर काही साठ मार्क्स असतील आणि जर मुलाखतीला तुम्हाला दहाच मार्क दिले मित्रांनो, तरीसुद्धा सत्तर प्लसवरती तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. परंतु तुम्हाला त्यासाठी लेखीला जास्तीत जास्त मार्क्स घेणं आवश्यक आहे आणि लेखीला जास्तीत जास्त मार्क्स घेणं आवश्यक आहे, म्हणून तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही जर मार्केटमधलं आता एवढं मोठं बुक आणलं तर मग तुम्हाला ते सगळं चाळावं लागणार आहे. गणिताचे सगळे जे टाईप आहेत ते टाईप तुम्हाला चाळावे लागणार आहे. त्यामुळं कुठला टाईप सोडायचा, कुठला टाईप घ्यायचा, कोणत्या टाईपचे गणित सोडवायचं, हे सगळं मित्र, कारण ज्यावेळेस पुस्तक प्रकाशित होतं त्यावेळेला त्याच्यावरतीच पुस्तकाच्या लिहिलेलं असतं बघा. तलाठी, आता माझ्यासुद्धा पुस्तकावरती जीकेचं लिहिलेलं आहे, तलाठी, जिल्हा न्यायालय, पोलीस भरती, पोलीस पाटील भरती, तसं सगळ्या परीक्षेचा आवाका लक्षात घेऊन ते बुक तयार केलेलं असतं. त्यामुळे तिथं तुम्हाला काय वाचायचं, काय वाचू नये, कोणती गोष्ट घ्यावी, कोणतं गणित सोडावं, कोणतं घ्यावं हे तुम्हाला कळत नाही. त्यामुळं माझं सांगणं आहे की हे सोळा व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर निश्चितपणे तुम्हाला एक चांगला कॉन्फिडन्स येईल आणि सोळा व्हिडिओ बघायचे म्हणजे काय करायचं की तुम्हाला त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे, वारंवार वारंवार तुम्हाला प्रॅक्टिस करायचं आहे. पण कधी सगळ्यात अगोदर ज्यांना गणित कच्चं जात आहे किंवा ज्यांना गणितामध्ये काहीच समजत नाही त्यांनी टार्गेट आपल्याला हे ठेवायचं आहे, सामान्य ज्ञान, जिल्हा विशेष, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एवढ्यावरती टार्गेट करायचं आहे. आणि मग तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून मार्क्स घेता येतील तेवढे या गणित विषयामध्ये मार्क्स घेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आता चालू घडामोडी, चालू घडामोडीचे चौदा व्हिडिओ झालेले आहेत आपले, अजून सोळा दिवस आहेत. या सोळा दिवसांमध्ये हे सोळा दिवसाचे व्हिडिओ आपण घेऊया आणि चालू घडामोडी कंप्लीट करूया. परंतु चालू घडामोडीचं मित्रांनो मात्र मी तुम्हाला सांगू शकत नाही की हेच चालू घडामोडी येईल, कारण चालू घडामोडीचा जो आवाका आहे तो खूप मोठा असतो आणि त्यामुळे शंभर टक्के आपण सांगू शकत नाही की चालू घडामोडी हेच येईल. परंतु माझी जबाबदारी आहे की तुम्हाला चालू घडामोडी चांगल्या पद्धतीने द्याव्या. काही प्रश्न निश्चितपणे येतील, परंतु असं नाही की शंभर टक्के येतीलच. या प्रश्नांची मी गॅरंटी देऊ शकत नाही. जसं मी सामान्य ज्ञानची गॅरंटी देतो, जसं मी जिल्हा विशेषची गॅरंटी देतो, जसं मी महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमची गॅरंटी देतो, जसं मी गणित बुद्धिमत्तेची गॅरंटी देतो, तसं मी चालू घडामोडीची गॅरंटी तुम्हाला देऊ शकत नाही. त्यामुळे तुमचं टार्गेट आहे, ज्यांना गणित बुद्धिमत्ता चांगलं जाते त्यांनी सगळेच करायचं आहे, परंतु ज्यांना जातच नाही त्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. शेवटचे अजून पंधरा दिवस आहेत, या पंधरा दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा आणि हे घटक प्रामुख्याने करा. बघा, सामान्य ज्ञान, जिल्हा विशेष, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम आणि चालू घडामोडीचे आपले व्हिडिओ आहेत ते बघा आणि गणितामध्ये थोडंफार अभ्यास करून त्याचे मार्क्स घेण्याचा प्रयत्न करा. आणि विज्ञान विषय मित्रांनो, सध्या तरी ज्यांचं विज्ञान कच्चं आहे, ज्यांचं विज्ञान वगैरे वाचून झालेलं आहे त्यांनी फक्त आता काय करायचं आहे, पी वाय क्यू किंवा फक्त आता मित्रांनो प्रश्न आणि उत्तर, प्रश्न आणि उत्तर एवढंच वाचायचं आहे. तुम्ही मोठं पुस्तक थिअरी वाचत बसायची नाही. आता या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे प्रश्न आणि त्याचं उत्तर, प्रश्न आणि त्याचं उत्तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या बुकमध्ये एक दोन तीन प्रश्न आपले म्हणजे काहीला बोल्ड करण्यात आलेलं नाही, तर काही प्रश्न चुकून दुसऱ्याला म्हणजे बाय डिफॉल्ट झालेला आहे. ते खरं तर करताना आम्ही व्यवस्थित केलं होतं, परंतु बाय डिफॉल्ट झालेलं आहे. तर एक ते एक तीन प्रश्न आहेत ते सुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवरती सांगितलेले आहेत की तुम्ही कशा पद्धतीनं दुरुस्त करून ते वाचायचं आहे. तर काळजी करू नका, ज्यांनी बुक घेतलेलं आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने वाचा. आणि मित्रांनो, मुलाखतीला तुम्हाला चांगल्या पद्धतीने गायडन्स केला जाईल, लक्षात ठेवा. ज्यावेळेस मुलाखत येईल त्यावेळी तुम्ही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असणारच आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मला माझी बॅच घेतलेली आहे त्यांना आपण चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे सध्या मुलाखतीचा विषय तुम्ही डोक्यात घेऊ नका. मुलाखत कधी आणि काय कशा पद्धतीने तयारी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला आता या गोष्टी करायच्या आहेत. आता बरेचसे विद्यार्थी वारंवार मला विचारणा करत होते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आहे की हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न फिक्स नाही की म्हणजे सामान्य ज्ञान वीस मार्काला येईल किंवा जिल्हा विशेष पंधरा मार्काला येईल, ग्राम पोलीस अधिनियम दहा मार्काला येईल वगैरे, असं काहीही फिक्स नाही, लक्षात ठेवा. फक्त एकच गोष्ट आहे की तुमचं सामान्य ज्ञान हा घटक पहिला बघा, हा एक I am P आहे.
याच्यावरती जास्त मार्क्साला मार्क्सला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर तुमचं जिल्हा विशेष आहे, याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न येऊ शकतात. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमला जास्त प्रश्न असणार नाहीत, लक्षात ठेवा. तीन चार जास्तीत जास्त पाच प्रश्न, परंतु दोन तीनच्या आसपासच यामध्ये तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील, एवढं वेटेज नाही. आणि सगळ्यात गणित बुद्धिमत्ता हा घटक I am P आहे. चालू घडामोडी सुद्धा चालू घडामोडीमध्ये सुद्धा काही ठिकाणी काही प्रश्नपत्रिकेमध्ये ज्या मागच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तिथे दहा दहा प्रश्न विचारले गेलेले आहेत, परंतु काही प्रश्नपत्रिकेमध्ये तीन ते चारच प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यामुळे हे सुद्धा I am P आहे, I am P आहे. जर तुम्हाला जास्त संख्येने जर प्रश्न विचारले तरी ते सोडवता आले पाहिजेत, परंतु घाबरून जायचं नाही की माझं चालू घडामोडी झालेलं नाही, त्यानंतर माझं विज्ञान वगैरे वाचून झालेलं नाही. तर जे तुमचं वाचून झालेलं आहे लक्षात ठेवा, जर तुमचं ऐंशी मार्कापैकी जर तुमचा तीस मार्कांचा अभ्यास झालेला नसेल आणि पन्नास मार्कांचा अभ्यास झालेला आहे तर या पन्नासपैकी तुमचा एकही मार्क जाता कामा नये. जर गडबडीत गेला तर एका दुसरा ठीक आहे, परंतु अठ्ठेचाळीसच्या आसपास तुम्हाला मार्क्स पडणं आवश्यक आहे. मग या तीस मार्कामध्ये तुमचं जे काही असेल की गणित बुद्धिमत्ता चुकलं असेल, चालू घडामोडी चुकला असेल, जीकेचा एखादा प्रश्न चुकला असेल, ते सगळं म्हणजे याच्यामध्ये विज्ञान वगैरे आहे ते चुकलं असेल हरकत नाही, परंतु ज्या पन्नास गुणांचा तुमचा अभ्यास झालेला आहे ते पन्नास गुण मात्र तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये पडलेच पाहिजेत. जेव्हा तुम्हाला हे पन्नास मार्क्स पडतील आणि मुलाखतीमध्ये दहा ते पंधरा मार्क्स पडतील त्यावेळेला मित्रांनो पासष्ट प्लस मार्क्स तुमचे सिलेक्शन तुम्हाला घेऊन त्या पदापर्यंत पोहोचवू शकतात. फक्त डोक्यामध्ये एकच गोष्ट ठेवा की आता आपल्याकडे पंधरा दिवस उरलेले आहेत आणि पंधरा दिवसानंतर ज्यावेळेस आपण परीक्षा देणार निश्चितच जे पद आहे ते तुम्हालाच मिळणार आहे आणि त्या पदावरती तुम्हीच बसणार आहे. उद्या या गावाचा मान सन्मान जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. गावचे एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून तुमच्याकडे गाव बघणार आहे, तुमच्या गावामध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मान सन्मान मिळणार आहे. ही एक गोष्ट डोक्यात ठेवा आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करा, तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, सामान्य ज्ञान, जिल्हा विशेष, महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम याच्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. घाबरून जायचं नाही, फक्त मी जे दिलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टीच प्रॉपर वेनं करा, तुम्हाला इतरत्र भटकायची अजिबात गरज नाही. नाहीतर तुम्ही मी दिलेल्या गोष्टी तुम्हाला असं वाटतं की हे कमी बजेटमध्ये मी दिलेलं आहे, मग याच्यातलं काही येऊ शकत नाही. हां, जालनाला माझी जी मुलं झालेली आहेत ती फक्त माझ्या नव्याण्णव रुपयाच्या टेस्ट सिरीजवरती सत्तर मुलं झालेली आहेत, लक्षात ठेवा. शंभर झालेली होती, त्यापैकी तीस जणांचं नियुक्ती झालेली नाही. जे सत्तर आहेत ते सध्या पोलीस पाटील पदावरती कार्यरत आहेत. त्यामुळे मी सांगतो की मी जे दिलेलं आहे ते निश्चितपणे करा, तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.